आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र. शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. ऋतुशोधनाचे फायदे: संपूर्ण शरीरशुद्धी, डायबिटीस, उच्च रक्तदाब यांसारखे विकार प्रतिबंधित करा. अनियमित मासिक पाळी, PCOD आणि वंध्यत्व, अस्थमा, ॲलर्जिक सर्दी खोकला, psoriasis, fungal infection, allergic skin, पिताम आणि ड्राय स्किन, केस गळती, वजनात घट किंवा वजन वाढवणं, पचनासंबंधी आजार उदाहरणार्थ भूक मंदावणं, अपचन, आम्लपित्त, मलावष्टंभ, इम्प्रूव्ह बोन आणि जॉईंट हेल्थ अशा क्रोनिक आजारांवर खात्रीशीर उपाय. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, MD panchakarma, Ayurveda चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क 9850827442 आणि 9764808592. वेळ संध्याकाळी 3 ते 7 वाजेपर्यंत.